एक मिनिट, एक मिनिट.
हा.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जे अकरा तारखेला, अकरा डिसेंबरला जे कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं, त्यामध्ये मृत्यू पावलेले सोमनाथ सूर्यवंशी व खोटे गुन्हे दाखल करून लोकनेते विजय वाकोडे अ, हे अ, हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचा पण मृत्यू झालेला आहे. अ, या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यावर मोर्चा काढण्यात आला होता की सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा, लोकनेते विजय वाकोडेंना न्याय मिळावा, सूरज जाधव यांना न्याय मिळावा, काल झालेला ताजा मर्डर संतोष पाईकराव यांना न्याय मिळावा म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि व या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागणी करण्यात आलेली आहे की सोमनाथ सूर्यवंशीचे जे मारेकरी आहेत त्यांना तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा व अ, जे काही मा मारेकरी आहेत किंवा गोरमांड साहेब त्याच्या मागचे जे सात आठ पोलीस आहेत त्यांच्या सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात यावा आणि लोकनेते विजय वाकोडे साहेब आणि सोमनाथ सूर्यवंशी, सूरज जाधव आणि संतोष पाईकराव याला न्याय मिळावा म्हणून आज वंचित बहुजन आघाडीनं मोर्चा काढण्यात आलेला होता.
आज वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीने जन आक्रोश विराट मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि सोमनाथ परिवाराला, शहीद सोमनाथ यांच्या परिवाराला व शहीद लोकनेते विजय वाकोडे यांच्या परिवाराला न्याय देण्यासाठी, न्याय देण्याच्या मागण्यांसाठी आम्ही आज राष्ट्र जन आक्रोश पुतळा मोर्चा काढलेला आहे. त्या जन आक्रोश मोर्चामध्ये माननीय सर्वजित बनसोडे साहेब, ॲडव्होकेट भोसीकर साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष अनिल जाधव सर हे मान्यवर आले होते आणि हजारोच्या संख्येने या मोर्चाला लोक उपस्थित राहिलेत आणि सगळ्यांना मो मोर्चा एकदम अत्यंत शांततेत सुव्यवस्थित झालेला आहे. धन्यवाद.